हॅलो एव्हरीवन, अलिबागची साजिरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि मी गावी आहे आणि मी शाळेत जाणार आहे. So let's go. चालू आहे बघा.
जा किती
साजरा होत आहे आपल्या शाळेमध्ये. तरी या स्वातंत्र्य दिनी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य मंडळी तसेच चिंचोटी ग्रामस्थ, युवक मंडळ, महिला मंडळ तसेच आजी माजी विद्यार्थी या सर्वांचं मी या मंगलसमयी सहर्ष स्वागत करत आहे व पुढील कार्यक्रम सुरू होत आहे.
विश्राम. एक साथ सावधान.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात पीछे.
विजयी विश्व चार है हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
प्रतिज्ञा के लिए तैयार. प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर.
मी अशी प्रतिज्ञा घेतो की
मी अशी प्रतिज्ञा घेतो की
या राष्ट्रध्वजाशी
या राष्ट्रध्वजाशी आणि या राष्ट्रध्वज
आणि या राष्ट्रध्वज मी एकनिष्ठ राहील. जय हिंद. निद्र्याच्या उन्हात शिजला, निद्राच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, गिरणीचेही जिसका नाम. धरती अंबर पर्वत नदिया है जो इसकी शान. स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम. धरती अंबर हमारा, भारत जिसका नाम. धरती अंबर पर्वत नदिया है जो इसकी शान.
भारत माता की जय! जवान जय जवान. त्यांना आपण सर्व ग्रामस्थ, महिला, पुरुष, माझे विद्यार्थी, आजी माझे विद्यार्थी, पण ज्याच्या ज्यांच्यापासून आपण शिक्षण घेतलं असे आपले शिक्षक रिटायर झालेले आहेत आणि त्यांचा सत्कार आज आपण सर्व ग्रामस्थ येथे करत आहोत.
वर्ग, छोट्या मोठ्या बालमित्रांनो, नमस्कार. माझे नाव स्वराज रोशनी देवेश पाटील. पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा. अध्यक्ष महाशय पाटील आहे. आज पंधरा ऑगस्ट आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिवस आहे. ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा, भारत भूच्या पराक्रमाला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा, सन्मान.
साठी एकत्रित जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाचा, सन्मानाचा व अभिमानाचा आहे. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत
गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य. मुंबई उपनगर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे कल्याण, मीरा भाईंदर, ठाणे कल्याण. सर्व
गाईज, आता मी घरी आलेली आहे आणि खूप मज्जा आली आणि तुम्हालाही पूर्ण व्हिडिओ बघायचे आहे, ठीक आहे. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.